जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग दिवसापासून न्याय मागणीसाठी जसे तुम्हाला संघर्ष कधी आहे 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たなし、あっちは、私たちたちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私い、ちちは、私たちは、私たちは、私た

全てが、いざしゃな、いざしゃな、しゃなんでなかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわいのかわい प्रशासक यश असो तिथे जर असतो तेव्हा सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला असावी आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी शिकायला किंवा लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच कर्मचाऱ्यांनी शिक्षकांनी शिक्षकांनी महाराष्ट्रात एक आंदोलन केलं वेळेला जे असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देतं ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती काही मान्य झालेली नाही सुदैवान राज्यसाची जबाबदारी माझ्या करावी आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि आज आहे आता हा

हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत टाकल्यासारखी म्हणून राजाची जाण झाली आहे जे द्यायचं आणि देणं गरजेचं आणि योग्य हे फटकायच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेल्या काही दिवसापासून यासाठी संघर्ष करत आहे राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक नैन्य फिरी घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं बसतो आणि ती वेळ त्याच्यात येते

याचा अर्थ आहे की राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की वाटीत कुणाच्याही व्यवस्थित कोणाशी काही सकार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची महाराष्ट्राची फिरी ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतरकरणाभासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अर्ज काढली ती फोकळ अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वर कृती कोर्टी लागतील मला अकरा नक्की व्हायचे नाही आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो यासारखाचा इतिहास घडवा से हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा अर्ज हा योग्य अर्ज असल्यामुळे त्यांना या उद्याचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाची आग्रही निवडता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल ज्यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना संख्ये माझ्याकडे आलेचे आता काय करलं ते सांगितलं किंवा माझा फाळण्यास तालुका माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षकात उन्हा जाण्याचा पावसाचा विचार न करता संघर्षाला बसलं असेल तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे मी मी जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांदाळून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांच्या मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरात लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काय आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर झी आर करायला अर्थ कर जावं लागतं सामान्य प्रशासन तर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही

मी सत आहे आणि त्यामुळे या प्रशासनाच्या संबंधी तुम्ही काही चिंता करू नका कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्तून आणायची असते आणि तुम्हाला कशी द्यायची असते हे मला तुम्हीची काळजी गरज नाही ते फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील एवढं सांगतो आणि आपल्याला लागेल धन्यवाद तुम्हाला साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतेही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात जाऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब कितीही तिथं कितीही संकट येऊ देत परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या बांधव शिक्षक बंधू भगिनी जागच्या हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आलात आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा, दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत दोन वाजता झोपले आणि परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असत हे दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून पासून ते कोकणापर्यंत चांद्या पासून आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं आपला मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद झुंजार जनता न्यूज फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग